नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. लातूर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवर गोळी झाडून केला आत्महत्येचा प्रयत्न, थोडक्यात बचावले. लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोहरे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न शनिवारी दिनांक 5 एप्रिल रोजी रात्रीच्या दरम्यान केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, परंतु ते सुदैवाने यामधून बचावले आहेत. त्यांच्यावर सध्या लातूरच्या नामांकित असलेल्या राजीव गांधी चौकातील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लातूर शहर रात्री उशिरा झालेल्या घटनेमुळे हादरून गेले आहे. लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःच्या घरात त्यांनी डोक्यात गोळी झाडून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गोळीचा आवाज झाल्याने घरातील सर्व सदस्यांनी त्यांच्या रूमकडे धाव घेतली. तात्काळ त्यांना लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू झाले. त्यांची प्रकृती स्थिर आहे. बाबासाहेब मनोहरे यांनी पिस्तूलमधून गोळी झाडल्यानंतर डोक्याच्या उजव्या बाजूने गोळी आरपार गेली, त्यामुळे लगेच रक्तस्राव सुरू झाला. बाबासाहेब मनोहरे यांना सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. उपचाराला ते प्रतिसाद देत आहेत, अशी माहिती सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हनुमंत किनीकर यांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे तसेच अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळाकडे आणि हॉस्पिटलकडे धाव घेतली. महानगरपालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये जाता आयुक्तांच्या प्रकृतीबाबत विचारपूस केली होती. भाजप नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी हॉस्पिटलला भेट देत बाबासाहेब मनोहरे यांच्या प्रकृतीबाबत जाणून घेतले. बाबासाहेब मनोहरे यांनी मराठवाड्यातील धाराशिव, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये काम केले आहे. नांदेड येथे त्यांनी अतिरिक्त मनपा आयुक्त म्हणून कार्यभार सांभाळला. त्यानंतर लातूर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी नियुक्ती झाली होती. अतिशय स्पष्ट वक्ते असलेल्या आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल का उचलावे, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.